शिक्षण तिसरा डोळा सांगितला जो.
सर्वप्रथम सर्व सावित्रीच्या लेकींना माझा नमस्कार की आज ज्या मोठ्या संख्येने आज आपण बघतोय गंजपेठेतील फुलेवाड्यात ज्या खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यात, याच्यावरूनच आपल्याला सावित्रीबाईंच्या कार्याचं वेगळं काही बोलायला नको. कारण आज मी तुमच्याशी पण एवढ्या धीटपणे जे बोलते आहे ते केवळ आणि केवळ सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. कारण काय की पूर्वीचं तर आपल्याला समाज माहिती आहे, पुरुषप्रधान संस्कृती होती. बरेचसे जे पुरुषप्रधान संस्कृतीनुसार जे काही दोष वगैरे येतात ते त्यावेळी समाजात होते. पण अशा समाजातून स्वतःच्या बायकोलाच पुढे करणं आणि एखाद्या नवीन मोठ्या कार्याची सुरुवात करणं याला खूप मोठं धारिष्ट्य लागतं आणि ते महात्मा फुले यांनी केलं. आणि आज केवळ आणि त्यांना तितकीच समर्पक साथ सावित्रीबाई फुलेंची होती, त्यामुळे आज आपण केवळ इथं आहोत. तर आता आपल्याला त्यांच्यामुळे खूप जणांना शिक्षणाचे अनेक संधी येतात किंवा आपण आता आपल्या मुलींना खूप प्रोत्साहन देतो सगळं शिकायला. तर आता याच्यातून आपलं काय ठरलं, आपल्याला काय करायला लागेल की आपल्या मुलींना आपण जबाबदारीची तर जाणीव करून द्यायची, पण जे मिळालं आपल्याला, जे स्वातंत्र्य मिळालंय त्याचा आपण गैरवापर करायचा नाही. हे पहिलं आपल्या मुलींच्या मनावर किंवा आपण स्वतःवरही ठसवलं पाहिजे. कारण जेव्हा आपण कुठल्याही मोठ्या नव्या एखाद्या कार्याची सुरुवात करतो तेव्हा त्याच्याकडे चांगल्या आणि वाईट दृष्टीने बघणारे लोक खूप असतात. त्यामुळे ही आपली ही जबाबदारी आहे की जे सावित्रीबाईंनी आपल्याला पाया घालून दिलेला आहे तो आपण उच्च लेवलवर नेला पाहिजे. आणि तो कसा की आपल्या वागण्याने, की आपल्या स्वातंत्र्याचा योग्य वापर करून आपल्या मुलींना शिक्षण देऊन आणि जबाबदारीची जाणीव करून. आणि मला तेच आज त्यांचा अभिमान खूप आहे की आज त्यांच्यामुळे मी एवढे चार शब्द बोलण्याचं धारिष्ट्य तुमच्या पुढे करत आहे. धन्यवाद.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव प्रणिता कांबळे. मी आज आपल्या समोर सावित्रीमाईंबद्दल ओवी बोलणार आहे आणि सावित्रीमाईंना वंदन करणार आहे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, स्त्रियांसाठी पहिली शाळा तू काढली, स्त्रियांसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला. दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. तिसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या मनाला. तिसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या मनाला. माणुसकीचा झरा ज्यात नित्यग्रह वाहिला. माणुसकीचा झरा ज्यात नित्यग्रह वाहिला. जय भीम.
सावित्रीमाईंची जयंती आमच्यासाठी, पर्टिक्युलरली स्त्रियांसाठी असा दिवस म्हणजे मुक्ती दिन म्हणावा लागेल, कारण की स्त्रियांसाठी शिक्षणाचे जे दार उघडे केले त्याच्यासाठी सर्वात मोठा जो पाया 1844ला स्त्रियांसाठी शाळा उघडी करून जो ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाईंनी सुरू केला, पायरंदा टाकला, त्याचंच फलित म्हणावं लागेल की आज आम्हाला शिक्षण घेण्याचा मार्ग उपलब्ध झालाय, आम्ही शिकू शकतोय. आणि आज मी तुमच्यासमोर जे बोलती आहे ते सुद्धा त्यांचीच पुण्याई आहे की हा मला चान्स मिळतोय की मी माझं स्वतःचं मत मांडू शकते.
सावित्रीबाई फुलेंनी दगड, शेण, माती खाऊन आपल्याला शिकवलं. म्हणजे त्यांनी दगड, माती, शेण खाल्ला म्हणून आपण आज शिकलो. मग आपली काही जबाबदारी आहे का की येणाऱ्या पिढीवर? वंचित आहेत, पाड्यावरची लोक आहेत, आदिवासी लोक आहेत, त्यांना शिक्षण नाहीये. मग आपली काही नैतिक जबाबदारी आहे का की आपण त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवायला पाहिजे?
नक्की नक्कीच. आपली ही आत्मिक आणि एक आपली ही हेरिडिटरी जबाबदारी बनेल की आपल्याला जे सावित्रीमाईंनी, ज्योतिबांनी दिलंय, जे जे अधिकार मिळवून दिले, तेच अधिकार आज समाजामध्ये जे वंचित लोक आहेत त्यांच्यापर्यंत ते अधिकार तुमचेही आहेत अशी जाणीव आपण त्यांना करून द्यावी. त्यांच्यापर्यंत ते अधिकार पोहोचण्यासाठी जर आपण नाही सिंहाचा जरी खारीचा जरी वाटा उचलू शकलो तरी आपण तो उचलावा आणि ते आपलं प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. माझं नाव आहे शुभांगी धनंजय वानखेडे. मी अकोल्याची आहे आणि पुण्यामध्ये आता MPSC ची प्रिपरेशन करते आहे. Thank you.
क्रांतिकारी जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आज आपण क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंती निमित्त इथे उपस्थित राहिलेलो आहोत. बहुतेक महिला इथे आलेल्या आहेत, पण इतिहासाचा त्यांना जाणीव नाहीये आणि फक्त फोटो काढून इथून जातात. पण सावित्रीबाई फुलेंना खरी श्रद्धांजली ही किंवा अभिवादन हे असणार आहे की ज्या काळामध्ये ब्राह्मणवादी परंपरा रुजली होती त्या सनातनी ब्राह्मणवादाला विरोध केला तो सावित्रीबाई फुलेंनी आणि तो विरोध हा निर्भीडपणे विरोध पार केलेला आहे. आपण जे म्हणतो की दगडगोटे खाल्ले, शेण माती अंगावरती झेलली, पण त्याच अनुषंगाने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंनी निर्भीडपणे प्रतिकार केला आणि त्यांनी आपल्याला जो प्रतिकार करण्याचा, संघर्ष करण्याचा वारसा दिलेला आहे, या वारशाचं आपण जतन केलं पाहिजे. आणि आपण खरं अभिवादन तेव्हाच करू शकतो जेव्हा आपण जे मुलींसाठी शिक्षणाची द्वारे फुले दाम्पत्यांनी सुरू केले पुणे या शहरामध्ये, त्या शिक्षणाचा वसा आपण घेतला पाहिजे, त्यांच्या कार्याचा वसा आपण घेतला पाहिजे आणि आपण मोठ्या हुद्द्यावरती जाऊन खरं फुले शाहू आंबेडकर या भारतामध्ये रुजवला पाहिजे. आणि या मनुवादी प्रस्थापित सरकार जे आहे या प्रस्थापित सरकाराला आपल्याला उलथवून संविधान समर्थक असं सरकार निर्माण करायचं आहे. आणि हे एक स्त्रीच करू शकते, कारण की स्त्री ही शक्तिशाली असते. स्त्री ही अनेक कार्य एका वेळी करण्याची धमक ठेवते आणि या प्रस्थापित सरकारला उलथवून संविधान समर्थक सरकार आणण्याची जबाबदारी ही आपल्या प्रत्येक स्त्रीने घेतली पाहिजे. आणि याच अनुषंगाने हा जो अभिवादनाचा कार्यक्रम इथे सुरू आहे, सकाळपासून महिला येत आहेत, अभिवादन करत आहेत, पण इथून फक्त अभिवादन करून न जाता 365 दिवस सावित्रीबाई फुलेंनी आणि ज्योतिराव फुलेंनी जे कार्य केले त्या कार्याची उजळणी सकाळी करून आपल्या दिवसभराच्या दिनचर्येमध्ये एक तरी कार्य त्यांचं आपण पार पाडावं अशी मी त्यांना आवाहन करते.
आज राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले जयंती या निमित्ताने आणि आज 3 जानेवारी जे आहे ते खरंच महिलांना जे हक्काचे दिवस की जे सन्मानाने जगण्याचे दिवस जे आले तर ते फक्त सावित्रीबाई फुले जे त्रास घेतले आणि त्यांनी खूप ब्राह्मणवादी समाजाचा सहन केले त्याने अन्याय अत्याचार, त्यामुळे आज आम्ही ह्या साड्यामध्ये ह्याच्यामध्ये आज जे आम्ही थाटामाटात जे आलो ते फक्त सावित्रीबाई फुलेमुळे आम्ही आज इथं उभं राहण्याचा ना बसण्याचा ना इथे येण्याचा अधिकार ते फक्त त्या सावित्रीबाई फुलेमुळे आज आम्हाला भेटलेला आहे. आणि की जेणेकरून आज आम्ही इथून खरंच असा वारसा घेऊन जाऊ की त्यांनी जे जीवनभर जे त्याने त्रास सहन केले आणि त्याने असंच आता ताई म्हणल्यासारखं की वाड्यावर तांड्यावरल्या जे भूमिका आहे तर आम्ही खरंच तिथल्या आज ते सावित्रीबाई फुलेंच्या नाती म्हणून आम्ही वाड्यावर तांड्यावर की त्यांचे विचार प्रसारित मांडण्याचे प्रयत्न करू.
नांदेड जिल्ह्यामधून मुखेड तालुका दबडे शिरूर गावातून आले आणि की आज रोजी सावित्रीबाई फुले जयंतीसाठी दरवर्षी येते मी, 3-4 वर्ष झालं. माझं नाव चंद्रकला नवनाथ भद्रे.
महामानवांना वंदन करेल आणि सावित्रीमाई ज्योतिबा फुले यांना पण वंदन करेल. मी नाशिकवरून आलेली आहे, वंदना निकम. खरं तर बघितलं ना तर आपण जे महिला आज या थराला इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे, कोणी डॉक्टर, वकील, इंजिनियर, तर ह्या सर्वांच्या पाठीमागे जर सावित्रीमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले हे थोर महापुरुष हे जर नसते तर आज आपल्या स्त्रियांची तळागाळातल्या सर्व जनतेचे काय हाल असते. शिक्षण हा विषय म्हणजे कोणाला माहितीच नव्हता पाहिलं तर. आणि ज्या वेळेस ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाईंनी हा शिक्षणाचा वसा हाती घेतला, त्यामुळे आज आपण जगामध्ये महिला वरमान करून जगतो. डॉक्टर, वकील, इंजिनियर या पदावर कार्यरत आहे, राष्ट्रपती. आणि तसं पाहायला गेलं तर आज या ठिकाणी खंत वाटते की काही काही ठिकाणी असं गणपती म्हणा काय ह्या ठिकाणी आपण कोणाला दोष देती नाही, पण नावं पण ठेवत नाही, पण ह्या ठिकाणी पाय ठेवायला जागा नसली पाहिजे होती आजच्या क्षणाला. पण तसं ती थोडीफार खंत वाटते का आपली सावित्रीमाई अजूनपर्यंत बहुतेक लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीयेत. तर आपण असा वसा घेतला पाहिजे महिलांनी का प्रत्येक ठिकाणावरून या दिनाला प्रत्येक महिला गाड्या करून आल्या पाहिजेत आणि जाणून घेतलं पाहिजे का आपण ज्या माईमुळं आहे त्या माईमुळं आज आपण खातो, पितो, लेतो, नेसतो, ही प्रत्येक स्त्रीला जाणीव झाली पाहिजे. एवढं बोलते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय. मी तथागत विहार नाशिक वरून आलेली आहे आणि आम्ही मागच्या मूक मोर्चा झाला त्यावेळेस पण मी नाशिकवरून आमच्या महिला घेऊन सामील झालेली होते. आणि आज पण मी खास त्या माईंसाठी याला आले होते भीमा कोरेगावला, पण 2 दिवस झाले थांबले, म्हटले नाही आज मी आली आहे ना तर यावेळेस मी भिडेवाड्याला भेट देऊन जाईल. आणि त्या माईंच्या पुढे नतमस्तक झाले तर मला खरं गर्व वाटतो की मी आज या क्षणाला या ठिकाणी आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की असं म्हटलेलं आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. पण याच्या पेक्षाही जास्त सावित्रीबाई फुलेंनी, जिच्या हाती ज्योतिबा फुलेंनी, ज्याच्या हाती लेखणी कलम ती पूर्ण स्वावलंबी बनून एखाद्या समाजाला सुधारू शकते असा उपदेश त्यांनी देत असताना पहिल्यांदा आपल्या पत्नीला साक्षर केलं आणि ज्या व्यवस्थेमध्ये निरक्षर असणाऱ्या किंवा ज्या धार्मिक व्यवस्थेने ज्यांना वंचित ठेवलेल्या लोकांना शिकवण्याचं काम पहिल्यांदा ज्योतिराव फुले आणि ज्योतिराव फुलेंनी सावित्रीबाईला शिकवलं आणि या सावित्रीबाई शिकल्यामुळे आज असंख्य महिला या ठिकाणी या देशाच्या राष्ट्रपती, या देशाच्या पंतप्रधान होऊ शकलेले आहेत. आणि हे सर्व श्रेय म्हणजे सावित्रीमाई फुले यांचं आहे. कारण सावित्रीमाई फुलेंनी शेण दगड सोसलेले आहेत, हे सर्व स्त्रियांसाठी सोसलेले आहेत. मी या ठिकाणी हेच सांगू इच्छितो की सावित्रीमाई फुलेंना वट सावित्री, सत्य सावित्री बनवण्यापेक्षा आपण एक क्रांतिकारी सावित्रीबाई फुले बनवलं पाहिजे. हाच मी एकमेव या स्त्री जातींना उपदेश करू इच्छितो आणि मी विनम्र अभिवादन करू शकतो. जय भीम, जय ज्योती, जय सावित्री.
नक्कीच सावित्रींचं स्वप्न आजची स्त्री पूर्ण करते आहे, कारण आजच्या स्त्रीमध्ये माझी आई पण आहे. माझी आई, माझी ताई, माझी आंटी या शिकलेल्या आहेत म्हणून आज मी शिकतो आहे. आणि ही देणगी माझ्या आईची नसून सावित्रीमाईंची आहे, कारण त्यांच्यामुळे माझी आई आज रणांगण गाजवते आहे, मैदानात शिकते आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून निर्भीडपणे जगण्याचं काम माझी आई करते आहे. त्याचं केवळ उदाहरण आणि केवळ श्रेय हे माता सावित्री ज्योतींचं आहे. आणि आज मला अभिमान वाटतो की आम्ही भारतीय हे जे चॅनल आहे याचे संपादकही आज एक लेडीज आहेत, त्या मॅडम आहेत, त्यांचंही श्रेय हे केवळ सावित्री फुलेंचंच आहे. मी एवढे इतिहासाची नोंद करून इथेच थांबतो. पुन्हा एकदा क्रांती सावित्रींना वंदन करतो.